अयोध्येतील प्रभू रामचंद्रांचे भव्य मंदिर उभे राहिले आणि देशभरातील कोट्यवधी रामभक्तांची शेकडो वर्षापासूनची प्रतीक्षा संपली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रामलल्ला आपल्या स्वगृही विराजमान झाले. वास्तविक हा कार्यक्रम म्हणजे तमाम भारतीयांसाठी गौरवाचा क्षण, पण येथेही क्षुद्र राजकारण पाहायला मिळाले. अगदी अहमदनगर लोकसभा मतदारसंघातही कोणी नाक मुरडलीच, कारण खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी राम मंदिर उद्घाटन सोहळ्यानिमित्त मतदारसंघात प्रत्येक घरी साखर डाळ देऊन लाडवांचा प्रसाद करण्याचे आवाहन केले. मोठी यंत्रणा राबवून घरोघरी साखर डाळ वाटण्यात आली. विरोधकांच्या ताब्यात असलेल्या मतदारसंघातही त्यांनी जनतेला या उपक्रमात सहभागी करून घेतले. माय माऊलींचे आशीर्वाद मिळवले. घराघरात त्यावेळी उत्साह पाहायला मिळाला. विखेंच्या उपक्रमाचे सर्वत्र स्वागत होत असताना विरोधकांनी नेहमीप्रमाणे टीकेचा सूर आवळला. खासदार विखे यांनी मात्र टीकेकडे दुर्लक्ष करून आम जनतेला रामभक्तीत सामावून घेतलं. एवढंच नाही तर थेट अयोध्येला जाऊन मतदारसंघातील लाडवाचा प्रसाद प्रभू रामचंद्रांचरणी अर्पण केला. या सगळ्या आनंददायी वातावरणात मिठाचा खडा टाकण्याचे काम करण्यात आले. यात आमदार निलेश लंके यांचाही समावेश होता. वास्तविक हे काम करायला विखेंनी कोणाला थांबवले नव्हते, आमदार लंके यांनाही नाही. पण त्यांनी साखर वाटपावर केलेल्या टीकेमुळे सामान्य रामभक्तांच्या भावना नक्कीच दुखावल्या गेल्या असतील. त्याचा फटका त्यांना आगामी लोकसभा काय आणि विधानसभा निवडणुकीतही बसेल अशी चर्चा आतापासूनच सुरू झाली आहे.